नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे दोडक्यापासून रेसिपी, झणझणीत चमचमीत तोंडाला चव देणारी आणि 2 भाकऱ्या किंवा 2 चपात्या अधिक खाऊ शकणारी अशी रेसिपी बनवायची आहे. अगदी एक दोडक्यापासून 4-5 माणसं खाऊ शकतील इतकी छान रेसिपी बनते. आता एक दोडका कोवळा आहे तो घेतलेला आहे आणि त्याच्या शिरा काढायच्या आहे. मैत्रिणींनो, शिरा कशा काढायच्या, फक्त जे वर आलेलं आहे तेवढंच काढायचं आहे, बाकीची साल सगळी काढायची नाही. सालीमध्ये सुद्धा जीवनसत्व असतं आणि दोडका हे छान पदार्थ असतो आपल्या शरीरासाठी. त्यामुळे दोडक्याची रेसिपी अनेक प्रकारे बनवतात, पण आपण अगदी वेगळा ठेचा म्हणून बनवायचा आहे आणि तो कसा बनवायचा आहे पारंपरिक पद्धतीत. त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला फोडी करून घेऊ साल काढून आणि आता ठेचायचा कसा आहे ते पहा. वरवंटा घेतलेला आहे आणि त्यांनी आपल्याला ठेचायचं आहे. मिक्सरचा वापर करायचा नाही. तुम्ही मिक्सरपेक्षा वरवंटाने किंवा खलबत्त्याच्या दांड्याने असं ठेचून ठेचा जर केला त्याची चव अधिक अगदी वेगळी चविष्ट असते. आपण मिक्सरमध्ये जे करतो त्याच्यापेक्षा पाट्या वरवंट्यावरती वाटण करून केलेलं ते अधिक रुचकर लागतं. तसाच काही वेगळा ठेचा करायचा आहे आपल्याला वरवंटापासून ठेचून. हे पहा, कोवळा दोडका असल्यामुळे जराही वेळ लागत नाही. आता आपला दोडका तर ठेचून झालेलाच आहे, पण आता पुढे आपल्याला काय करायचे पाहू. त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत 2 कांदे, 4-5-6 मिरच्या आणि गावरान लसूण 5-6 कांड्या, म्हणजे मोठा असा असतो गठ्ठा तो, पण हे गावरान लसूण असल्यामुळे छोटे छोटेच गठ्ठे असतात. आपल्याला त्याची साल काढायची नाही, असंच लसूण घालायचं आहे सालीसकट. आता दोडक्याचा ठेचा झालेला आहे ठेचून, तो बाजूला ठेवून कांदा आणि ते कापून घ्यायचा आहे आणि एक तवा ठेवायचा आहे. तवा ठेवल्यानंतर थोडंसं तेल घालायचं आहे, अर्धा चमचा. त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या आणि लसूण साल न काढलेला भाजून घ्यायचं आहे. भाजून म्हणजे तेलात छान परतवायचं आहे. तेलात परतल्यानंतर त्याची चव छानच लागते आणि मस्तच दिसायला सुंदर आपला दोडक्याची रेसिपी बनणार आहे. आता भाजून झालेला आहे मिरच्या आणि लसूण. आता एक चमचाभर जिरं घालायचं आहे आणि वरून तेल घालायचं आहे. गरम तवा असल्यामुळे पटकन जिरं फुलतं पहा. आणि आपल्याला 2 कांदे मी घेतले होते ते बारीक चिरून घालायचे आहे आणि छान खमंग परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत कांदा परतायचा आहे. कांदा पटकन लाल व्हावा म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे छान परतला जातो. आणि आपल्या मिरच्या आणि लसूण ह्याचा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे, तो सुद्धा मिक्सरला न वाटता करून घ्यायचा आहे, वरवंट्यानेच ठेचायचा आहे. आता आपला कांदा थोडा लाल होत चालला आहे, हे पहा. आणि मीठही मी घातलेलं आहे, त्याच्यामुळे पटकन लाल होईल आणि त्याची चवही भारी लागते. मीठ घातल्यानंतर कांदा मुळमुळीत लागत नाही, नाहीतर कांदा थोडा गोडूस लागतो. आता झालेला आहे कांदा आपला लाल. मिरचीचा ठेचा आणि लसूण हे सुद्धा घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जिरं वाटायला सुद्धा घालू शकता. आता आपण ठेचून घेतलेला दोडका तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. अगदी भन्नाट रेसिपी लागते. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता. असा गावरान दोडका तयार होणार आहे. मैत्रिणींनो, एकदा तुम्ही नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्हाला कळेल वरवंट्यापासून ठेचलेला दोडका आणि मिक्सरमध्ये बारीक केलेला दोडक्याची चव अगदी वेगळा लागणार आहे. नक्कीच तुम्ही ही रेसिपी करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता थोडं झाकण ठेवल्यानंतर आपला दोडका पाणी सोडतो आणि दोडक्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आणि विटामिन असल्यामुळे त्याच्यात पाणीही भरपूर असतं.
म्हणून तो शिजायला वेळ लागत नाही, त्याच्या पाण्यासोबतच पटकन शिजला जातो. वेगळं पाणी काही टाकायची गरजही लागत नाही. आता सतत आपण थोडं हलवत राहायचं आहे झाकण ठेवून, म्हणजे पटकन शिजला जातो. आता शिजून तो थोडा झालेला आहे. मी परत मीठ घालणार आहे. हे लक्षात ठेवायचं, आपण कांद्याला सुद्धा थोडं मीठ घातलेलं होतं, म्हणजे आपल्या मिरचीच्या ठेच्यापुरतंच आपल्याला मीठ घालायचं आहे. आता परतून व्यवस्थित शिजून घ्यायचा आणि पुढे काय घालायचं ते सुद्धा पाहू. हे पहा, शेंगदाणे भाजून घेतले होते, त्याचा कूट करून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर शेंगदाणे नसतील घालायचे तरीसुद्धा चालेल, तेवढा छान खमंग असा आपला दोडकेचा ठेचा लागतो. नक्कीच करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला तवा ठेचा गावरान पद्धतीत. आता शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे आपल्याला परत एकदा झाकण ठेवून वाफ घ्यायची आहे, म्हणजे आपल्या शेंगदाण्याच्या कुटाला सुद्धा छान आपल्या ठेच्याची चव लागते. आणि वरून थोडेसे मी सफेद तीळ घातलेले आहे भाजलेले. मैत्रिणींनो, सफेद तीळ घातले का अजूनच रुचकर लागतं. नक्की ट्राय करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत व्हिडिओ शेअर करा. त्यांनाही आवडले तर एक कमेंट करायला सांगा, लाईक करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा. आणि माझे रेसिपी तुम्हाला आवडतात का हे सुद्धा कळवा. तुम्ही कुठून पाहता आणि तुम्ही माझ्या रेसिपी करता का, तुम्हाला आवडतात का, नसल्या आवडतात याच्यामध्ये काय बदल करायचा असला तेही सांगू शकता. आपला ठेचा झालेला आहे हिरवागार असा, नक्कीच करून पहा. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीपर्यंत. तोपर्यंत छान गावरान दोडक्याचा स्वाद घ्या आणि नक्कीच कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला. अगदी सोपी साधी सोपी रेसिपी आहे, झटपट 5 मिनिटात होणारी, कधीही करू खाऊ शकता, मिक्सर नसला तरी चालेल. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपी.